विरार पूर्व परिसरात असलेल्या विजयनगर येथील इमारतीमध्ये ओंकार जोविल आणि त्यांचं कुटुंब राहत होतं. त्या दिवशी जोविल कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण होतं, कारण त्यांच्या लेकीचा उत्कर्षाईचा पहिला वाढदिवस होता. जोविल कुटुंबियांनी घर सजवलं होतं. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला होता. त्याचे फोटोही नातेवाईकांना पाठवण्यात आले होते. रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत त्यांच्या घरामध्ये वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू होतं. मित्रपरिवार तिथे जमला होता आणि सेलिब्रेशन नंतर रात्री 11च्या सुमारास ते आपापल्या घरी निघून गेले. पण पुढच्या 5व्याच मिनिटाला जोविल कुटुंबासोबत काय होणार याची त्यांना तसूभरही कल्पना नव्हती. सेलिब्रेशन पूर्ण होऊन अवघे 5 मिनिटं झाले असतील. रमाबाई अपार्टमेंटमध्ये या इमारतीचा एक भाग कोसळून जवळच्या चाळीवर कोसळला. या दुर्घटनेमध्ये उत्कर्षा आणि तिच्या आईचा मृत्यू झालाय, तर ओंकार जोबिल हे दुर्घटना झाल्यापासून बेपत्ता आहेत. पण फक्त हे तिघेच नाही, तर तब्बल 17 जणांचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. आता ही दुर्घटना नेमकी काय आहे, विरारमध्ये त्या रात्री काय घडलं होतं, संपूर्ण सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, राज्यभरामध्ये गणेशोत्सवाचा उत्साह असतानाच विरारमध्ये मात्र ढिगाऱ्या खालून मृतदेह बाहेर काढले जात आहेत. कारण विरार पूर्वेच्या नारंगी परिसरातील रमाबाई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत रात्री कोसळली आणि रात्री साधारण 11च्या सुमारास चौथ्या मजल्याचा स्लॅब पावसामुळे खसून थेट खाली कोसळला. या अपघातामुळे इमारतीचा मोठा भाग ढासळून शेजारच्या चाळीवर आदळला. या अपार्टमेंटमध्ये सुमारे 30 ते 35 कुटुंब वास्तव्यास होती. रात्रीची वेळ असल्याने बहुतांश रहिवासी घरातच असल्याने गोंधळ आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे बाजूच्या शाळेत राहणारे लोकही जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नागरिक, पोलीस आणि स्थानिक प्रशासन तातडीने घटनास्थळी दाखल झालंय. बचाव कार्य सुरू करण्यात आलं असून जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. प्रत्यक्षदर्शींच्या सांगण्यानुसार अचानक इमारतीचा मोठा भाग कोसळला आणि खाली प्रचंड मलबा पडला. या घटनेनंतर लगेचच अग्निशमन दल, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती पथक आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू झाले. आज आतापर्यंत काही लोकांना वाचवण्यात आलंय आणि त्यांना जवळच्याच VVMC रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.
तर ही इमारत जुनी असल्याने तिच्या भिंतींना आधीपासूनच भेगा पडल्या होत्या. सतत पडणाऱ्या पावसामुळे या भेगा आणखीन मोठ्या झाल्या आणि त्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जातंय. सध्या ढिगारा हटवण्याचं आणि अडकलेल्या लोकांना वाचवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या अपार्टमेंटमध्ये सुमारे 30 ते 35 कुटुंब वास्तव्यास होती. अपघातानंतर लगेचच इमारतीच्या दुसऱ्या विंगला रिकामं करण्यात आलं असून रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवलं गेलंय. पोलिसांनी इमारतीला सील केलं असून पुढे अजून धोका टाळण्यासाठी परिसरातील नागरिकांना सावध करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांच्या मते इमारतीच्या देखभालीकडे वारंवार दुर्लक्ष केले गेले होते. वारंवार सूचना करूनही दुरुस्तीचं काम करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे रहिवाशांचा सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान बचाव पथकाला ढिगाऱ्याखालून आवाज ऐकू येत असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे अजून किती लोक खाली जिवंत आहेत याचा शोध घेतला जातोय. दुर्घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी कार्यालय, महापालिका अधिकारी तसेच प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. प्रशासनाकडून जखमी आणि मृतांच्या कुटुंबियांना मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी अधिकाऱ्यांवर निष्काळजीपणाचा आरोप करत तीव्र संताप व्यक्त केलाय. तर मित्रांनो, या दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा तब्बल 17 वर पोहोचलाय. 9 जखमींवर वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दुर्घटनेच्या कित्येक तासानंतरही बचाव कार्य सुरू आहे. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली 20 ते 25 रहिवासी दबले गेल्याचा संशय होता. एनडीआरएफच्या 2 तुकड्या, पालिकेचे अग्निशमन दल, पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. सलग 2 दिवस रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. तसेच जेसीबीच्या साहाय्याने ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे. एनडीआरएफ टीमने आतापर्यंत 24 जणांना रेस्क्यू केले असून 2 जणांचा शोध सुरू आहे. तर वसई विरार महापालिकेने या इमारतीचे बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर विरार पोलीस ठाण्यामध्ये अखेर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. नीतल गोपीनाथ साने या बांधकाम व्यावसायिकाला विरार पोलिसांनी अटक देखील केली आहे. यासोबतच जागा मालकावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनी 4 मजली इमारत सन 2008 ते 2009 मध्ये बांधली होती. या इमारतीमध्ये 54 फ्लॅट आणि 4 गाळे होते. महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम कलम 52, 53 आणि 54 नुसार गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या दुर्घटनेत आतापर्यंत 26 वर्षीय लक्ष्मण सिंग, 24 वर्षीय आरोही ओंकार जोल आणि 1 वर्षीय उत्कर्षा जोल यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. अजून इतर मृत्यूंची नावं देखील समोर आलेली नाहीयेत. तर जखमींच्या यादीमध्ये प्रमिला प्रभाकर शिंदे, प्रेरणा शिंदे, प्रदीप कदम, जयश्री कदम, मिताली परमार, संजय सिंग, मंथन शिंदे, विशाखा जोविल आणि प्रभाकर यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, विरारच्या या दुर्घटनेने पुन्हा एकदा बांधकामातील निष्काळजीपणाचा प्रश्न डोक्यावर आणलाय. विरारच्या ढिगाऱ्याखालून बाहेर आलेले मृतदेह बघून एकच विचारावंसं वाटतं की बांधकामातील बेफिक्रीला आपण गप्प बसून किती दिवस खत पाणी घालणार आहोत? तर उद्या हाच ढिगारा आपल्या घरावर कोसळणार नाही याची काय खात्री आहे? तर या सर्व घटनेबद्दल, या सर्व माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? तर ही जी घटना घडलेली आहे विरारबद्दल, ही त्यामुळे एवढ्या लोकांचा जीव गेलेला आहे, निष्पाप लोकांचा जीव गेलेला आहे, काही लोक अजून ढिगाऱ्याखाली अडकलेली आहेत. तर या सर्व घटनेबद्दल तुमचे काय म्हणणे आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.